नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहेत. आपण आहोत पालघर जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका, वाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बिलावलीमध्ये आपण आहोत. या राख्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत आणि अ, स्वदेशी वस्तूचा वापर कसा करावा आणि अ, स्वयंनिर्मित राखी या ठिकाणी माता बनवलेली आहे. बघा, छोटी मुलगी आहे. काय नाव तुझं बेटा? सानवी. हिने राखी बनवलेली आहे. Very good. आणि अ, अनेक विद्यार्थी आहेत आणि रक्षाबंधन या ठिकाणी होणार आहे का मॅडम?
हा, रक्षाबंधन.
रक्षाबंधन या ठिकाणी साजरा केला जातोय जिल्हा परिषद शाळा बिलावलीमध्ये आपण बघू शकताय ना. ही लाईव्ह क्षणचित्र तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. भावानं बहिणीचं रक्षण केलं पाहिजे आणि अ, असे अनेक उद्देश घेऊन भावाबद्दलची काळजी, आत्मीयता, रक्षाबंधन सण आपण साजरा करतो. संस्कृती महाराष्ट्राची दे जगासमोर आपण देशाची मांडतो आणि पूर्ण देशभर आनंद उत्साह सण साजरा केला जात आहे. या ठिकाणी रक्षाबंधन होते जिल्हा परिषद शाळा बिलावली या ठिकाणी. हा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवीचे विद्यार्थी आहेत आणि बहिणी राख्या बांधण्यासाठी मात्र या ठिकाणी तयार आहेत.
काय नाही, काय नाही, असू द्या, काय नाही होत. अंतर ठेवायचं मध्ये, अंतर ठेवायचं मध्ये, अंतर ठेवायचं. ए, व्यवस्थित. अजून बांधायला सांगितलेलं नाहीये, उभे राहा फक्त. त्याला एक द्यायचं, तू एक घ्यायचं. त्याला एक द्यायचं, तू एक घ्यायचं. धर ना. पटपट. खायला सांगितलेलं नाही तुम्हाला.